एखाद्याने किती फालतू, रद्दी, थोकरट असावं याचं उदाहरण जर कोणाला बघायचं असेल तर त्यांनी मराठी चहा बिस्किट पत्रकार, पाकिट पत्रकार आणि कुत्रकार यांच्याकडे बघावं. कारण हे चहा बिस्किट पत्रकार, कुत्रकार आपल्या पाकिटाला इतकं जगतात की त्याची काही सीमाच नाहीये. मित्रांनो, मध्यंतरी याच पाकिट पत्रकारांनी काही बातम्या दिल्या. दिल्लीमध्ये मोठी घौडदौड, sharad pawar पंतप्रधानांच्या भेटीला. त्यानंतरची एक बातमी अजून आली, sharad पवारांचा मोठा निर्णय, बीडमध्ये जाणार. आता नेमकं sharad pawar पंतप्रधानांच्या भेटीला जाऊन काय साध्य झालं किंवा पंतप्रधानांना भेटून sharad pawar काय करणार होते? पाकिट पत्रकारांच्या मते sharad pawar पंतप्रधानांना भेटणार ही सगळ्यात मोठी बातमी. जणू काही पंतप्रधानांना भेटून sharad pawar देशाचं सरकार बदलवणार होते, मात्र असं काही झालं नाही. तर sharad pawar यांनी पंतप्रधानांना भेटून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या सोहळ्याचं निमंत्रण दिलं. आता ह्यामध्ये दिल्लीमध्ये मोठी घौडदौड असा मथळा लिहायची काय गरज? sharad pawar बीडमध्ये जाणार, घेतला मोठा निर्णय, अशा मथळ्याची बातमी. sharad pawar बीडमध्ये गेले, देशमुख कुटुंबियांना भेटले, त्यांचं सांत्वन केलं आणि परत वापस आले. आता यामध्ये मोठा निर्णय, काय मोठा निर्णय? काय sharad पवारांनी बीडमध्ये जाऊन इन्व्हेस्टिगेशन केलं का कुठल्या गोष्टीचं? अजिबातच नाही. आणि आता परत एकदा याच भिकारचोट दळभद्री पाकिट पत्रकारांनी अशीच एक बातमी सुरू केलेली आहे की sharad pawar भाकरी फिरवणार. यांचा मथळा असा आहे की sharad pawar भाकरी फिरवणार म्हणजे काय? यांना असं भासवायचं आहे की राज्यातलं सरकार बदलणार आहे की काय? मात्र या बातमीमध्ये सुद्धा काहीही तथ्य नाही, काहीच अर्थ नाही. मात्र केवळ sharad pawar यांच्या पाकिटाला जागायचं, त्यांनी फेकलेल्या बिस्किटांवर जगायचं आणि आपल्या मिठाला जागायचं, हेच इमाने इतबारे पाकिट पत्रकार, चहा बिस्किट पत्रकार करत आलेले आहेत, इथून पुढेही करणार आहेत. मात्र sharad pawar भाकरी फिरवणार या मथळ्याची बातमी जी सध्या फिरत आहे ती नेमकी कोणत्या संदर्भात आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला सुद्धा मजा येईल मित्रांनो, तुम्हाला सुद्धा कळेल की राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट हा कसा भंपक आहे आणि त्यापेक्षाही जास्त भंपक आपल्याकडचा मराठी पत्रकार आहे. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर काही सेकंदांची ही छोटीशी क्लिप आवर्जून बघा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
लक्ष्मणाचार्य विरचित प्रभू श्री रामांच्या या मूळ पवित्र राम भजनाचा व्हिडिओ हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. पुढच्या पिढीला सुद्धा हेच ऐकवा, हेच शिकवा. यामध्ये कुठेही ईश्वर अल्लाह तेरो नामचा उल्लेख नाहीये. कशासाठी भ्रष्ट भजन म्हणायचं? कशासाठी स्वतःचीच भक्ती बाटवून घ्यायची? काही गरज नाहीये ना. सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम आपण म्हणू शकत नाही का? इतकी सुंदर रचना, इतके सुंदर वाक्य, इतके सुंदर बोल, इतकी छान स्तुती आपल्या प्रभू श्री रामांची ज्या भजनातून केली गेलेली आहे तेच भजन गाऊया ना. इतकी छोटीशी विनंती आहे. तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच राम भजन ऐकवा, ही आपली नैतिक जबाबदारी आहे. उद्या चालून जर आपल्या पुढच्या पिढीने आपल्याला प्रश्न केला की का हो आम्हाला प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन का शिकवलं नाही, तर काय उत्तर देणार आहात? खजील होण्यापेक्षा आत्ताच सुधारून घ्या स्वतःची चूक. बाकी निर्णय तुमचा. हिंदू प्रपंच महाप्रपंच या यूट्यूब चॅनल्सला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे सगळे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता मूळ मुद्दा, मूळ विषय पुन्हा एकदा सुरू करूया. मराठी चहा बिस्किट भिकारचोट पत्रकारांनी पुन्हा एकदा एक घाणेरडी बातमी दिलेली आहे. अत्यंत धादांत भरकटवणारी असली ही बातमी आहे, ज्या बातमीचा मथळा असा आहे की sharad pawar आता पुन्हा एकदा भाकरी फिरवणार. अनेकांना असं वाटायला लागलं की भाकरी फिरवणार याचा अर्थ असा आहे की sharad pawar राज्यामध्ये सत्ता बदल घडवणार. या अनुषंगानं अनेक जणांनी तर्कवितर्क बांधायला सुरुवात केली की महायुतीतून अजितदादा पवार बाहेर पडणार, त्यानंतर मग काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट, राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट आणि शिवसेना उबाठा गट हे सगळेजण एकत्र येतील आणि सरकार बनवतील. पण असं जरी झालं तरी यांच्याकडे तेवढं बहुमत अजिबातच नाहीये. यावर अनेक जण असंही बोलत आहेत की sharad pawar हे सुद्धा अमित शहा यांच्यासारखी तोडफोड करतील आणि मग राज्यामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीची सत्ता आणतील. मात्र हे धादांत खोटं आहे. ही गोळाबेरीज होणं अजिबातच शक्य नाहीये. कारण ज्या अजितदादा पवारांना लोकसभेच्या निवडणुकीनंतर प्रचंड हिणवण्यात आलं, त्या अजितदादा पवारांनी विधानसभेमध्ये घवघवीत यश संपादन करून शरदचंद्र पवार साहेबांना दाखवून दिलेलं आहे की बैल म्हातारा झाला की त्याला बाजार दाखवावा लागतो. मित्रांनो, हे शब्द आमचे नाहीत, तर हे दस्तूर खुद्द चेला चपाट्यांचा आधारवड असलेले अजाणते राजे शरदचंद्र पवार यांचेच आहेत. आणि आता त्यांचेच शब्द जर अजितदादा पवार या त्यांच्याच पुतण्याने खरे करून दाखवले तर त्यामध्ये वाईट वाटण्याचं काहीच कारण नाही आहे. तर मुख्य मुद्दा असा आहे की चहा बिस्किट पाकिट पत्रकारांनी बातमी पसरवायला सुरुवात केलेली आहे की sharad pawar भाकरी फिरवणार. भाकरी कुठं फिरवणार तर स्वतःच्याच पक्षामध्ये. हसून घ्या, पोटभर हसून घ्या. या अगोदर सुद्धा sharad pawar यांनी स्वतःच्याच पक्षामध्ये अनेकदा भाकरी फिरवण्याच्या गोष्टी केल्या. काही महिन्यांपूर्वीचाच एक प्रसंग आठवून बघा. sharad pawar यांनी घोषणा केली होती की मी आता राजकारणातून निवृत्ती घेत आहे आणि युवा नेतृत्वाला समोर आणत आहे. मी आता माझ्या राष्ट्रीय पक्षाध्यक्ष पदाचा राजीनामा देतोय. मग हे राजीनामा नाट्य 2 दिवस चाललं आणि 2 दिवस राजीनामा नाट्य चालल्यानंतर sharad pawar यांनी sharad pawar यांच्याशी चर्चा केली. sharad pawar यांनी sharad pawar यांनाच स्वतःचा राजीनामा दिला. मग sharad pawar यांनी sharad pawar यांची समजूत काढली आणि त्या समजुतीनंतर sharad pawar यांनी स्वतःचा राजीनामा परत घेतला आणि हे राजीनामा नाट्य संपलं. तेव्हाच अजितदादा पवार बोललेले होते की तुमच्या मार्गदर्शनाखाली पक्ष चालवला तर काय हरकत आहे. मात्र तेव्हा sharad pawar यांनी अजितदादा पवार यांना तोंडावर पाडलं, त्यांना खोटं ठरवलं आणि अजितदादा पवार यांची व्हिलन अशी एक इमेज राज्याच्या जनतेच्या समोर निर्माण केली. मात्र आता सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की sharad pawar हे किती बेरकी आहेत, धोरणी आहेत, धूर्त आहेत, तितकेच ते लबाड देखील आहेत. आणि आता विधानसभेमध्ये यांना जो फटका बसलेला आहे की जवळपास 90 जागांवर विधानसभा निवडणुका लढवून सुद्धा यांच्या हाती फक्त 10च आमदार लागलेले आहेत. 8 खासदार आणि 10 आमदार यांच्यासह सध्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट चालत आहे. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर जो फटका बसलेला आहे तो अनाकलनीय आहे असं sharad pawar यांना वाटतंय. sharad pawar यांचं म्हणणं असं आहे की इतके परिश्रम घेऊन सुद्धा हाताला काहीच लागलं नाही, फक्त 10 आमदार यार, इतकी वर्ष राजकारण केलं आणि उतरत्या काळामध्ये या अवस्थेत या वयामध्ये काय बघावं लागतंय, तर फक्त 10 आमदार, नाही नाही, असं अजिबात चालणार नाही. आता मी 8 आणि 9 जानेवारीला पक्षातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवणार. मग ते महिला अध्यक्ष असोत, जिल्हा अध्यक्ष, वार्ड अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष असे सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी mumbai च्या यशवंतराव सेंटरमध्ये जमणार. मग मी सगळ्यांशी चर्चा करणार आणि मग मी सगळ्यांची पदं बदलून टाकणार, म्हणजे मी नवीन नियुक्ती करणार असं sharad pawar यांनी जाहीर केलं. असं काही होईल असं तुम्हाला वाटतं का? sharad pawar यांनी या अगोदर सुद्धा सगळ्यांशी चर्चा करून आपण राजीनामा देतोय असं घोषित केलं आणि नंतर परत sharad पवारच असं बोलले की नाही नाही, सगळ्यांशी चर्चा केली आणि मग मी राजीनामा माझा परत घेतला. म्हणजे आता सुद्धा sharad pawar यांनी मनामध्ये ठरवून ठेवलेलं आहे की कोणाला पदावर ठेवायचं आणि कोणाला ठेवायचं नाही. तरी देखील 8 आणि 9 जानेवारीला यशवंतराव चव्हाण सेंटर येथे सर्व पदाधिकारी बोलवून पुन्हा एकदा काहीतरी नाटक करण्याचा प्रयत्न आणि चर्चेत राहण्याचा प्रयत्न शरदचंद्र पवार साहेब करणार आहेत. चर्चा तर अशी सुद्धा आहे की जयंतराव पाटील यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून sharad pawar बाजूला काढणार आहेत. मात्र दुसरीकडे चर्चा अशी पण आहे की जयंतराव स्वतःच राजीनामा देणार आहेत आणि अजितदादा पवारांच्या गटामध्ये सामील होऊन एक मंत्रीपद मिळवणार आहेत. सोबत येताना ते शरदचंद्र पवार गटाचे 5 खासदार आणि 5 आमदार देखील घेऊन येणार आहेत. आता या बातम्या किती खऱ्या किती खोट्या हे तर पवारांनाच माहीत, म्हणजे दोन्ही पवारांना. मात्र sharad pawar यांनी महाराष्ट्रातल्या मतदारांचा धसका घेतलेला आहे हे तितकंच खरं आणि कदाचित याच धसक्यापोटी आता त्यांना 8 आणि 9 जानेवारीला त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची कार्यकर्त्यांची बैठक बोलवावी लागत आहे. supriya sule एकदा बोलल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या करेगा, तो अकेला देवेंद्र ऐसा कुछ करता है कि शरदचंद्र पवार गुट की पूरी राष्ट्रवादी कांग्रेस रास्ते पर ले आता है. याच अकेला देवेंद्रने sharad pawar यांच्या 60 वर्षांच्या घाणेरड्या राजकारणाला जनतेच्या समोर उघड उघड नागवं केलं. 8 आणि 9 जानेवारीला sharad pawar जी कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. नेमकं त्या बैठकीमध्ये काय होणार? काही जणांची उचलबांगडी होणार आणि काही जणांना नवीन नियुक्ती मिळणार. मात्र यामुळे पक्षाचा किती फायदा होणार आहे विचार करा थोडासा. ज्यांची उचलबांगडी होईल ते लगेच अजितदादांकडे निघून जातील, म्हणजेच काय, पक्षाला खिंडारच पडणार आहे. इथून पुढे तुम्ही काहीही करा, तुमचं जे आभाळ फाटलेलं आहे ना त्याला कितीही टाके मारण्याचा प्रयत्न करा, ते शिवलं जाणार नाहीये. अनेक पुरुष बनियान घालतात, अनेक महिने ते त्या बनियान वापरतच असतात, त्या मग जीर्ण होत जातात, तो कपडा जीर्ण व्हायला लागतो आणि मग त्या बन्यानीला भोकं पडायला लागतात. कधी कधी ती भोकं मोठी होत जातात. मात्र भोक मोठं झाल्यानंतर त्या उर्वरित जागेतला कपडा कुठे गेला हे कोणालाच कळत नाही. त्याचप्रमाणे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाची अवस्था झालेली आहे. यांना जी भोकं पडलेली आहेत त्या भोकांवरचं वस्त्र कुठे निघून गेलं याचाच हे शोध घेत आहेत. मात्र हे अजूनही ती फाटकी बनियान बदलायला तयारच नाहीत. किती मोठा विनोद आहे मित्रांनो. आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. तूर्तास इतकंच. बाकी आता 8 आणि 9 जानेवारीला शरदचंद्र पवार साहेब यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये त्यांच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची जी बैठक घेतील त्यामध्ये जे निर्णय होतील त्यावर स्वतंत्रपणे एक वेगळा व्हिडिओ आपण नंतर बनवूतच. मात्र तूर्तास सध्या चहा बिस्किट पत्रकारांनी ही जी बातमी पसरवायला सुरुवात केलेली आहे की sharad pawar भाकरी फिरवणार वगैरे वगैरे वगैरे, तर sharad pawar यांनी भाकरी फिरवण्यापेक्षा आता स्वतःचं किचन बंद केलेलं कधीही चांगलं. या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. जाता जाता पुन्हा एकदा एक विनंती, प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच गा, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा तेच राम भजन ऐकवा, ही आपली नैतिक जबाबदारी आहे. मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा, प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा, पुढच्या पिढीला सुद्धा तेच ऐकवा. हिंदू प्रपंच महाप्रपंच या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांची असलेली मेंबरशिप जर अजून घेतली नसेल तर प्लीज पटकन घेऊन टाका. प्रपंच परिवारातर्फे राबवल्या जाणाऱ्या सगळ्या योजना, उपक्रम यांमध्ये तुमचं सहकार्य खरंच अपेक्षित आहे. तुमचा सल्ला देखील अपेक्षित आहे. थेट चर्चा करून, लाईव्ह चॅट्स करून आपण अनेक उपक्रम इथून पुढे राबवणार आहोत. एक खूप मोठी यंत्रणा उभारायची आहे आणि त्यासाठीच आपल्या सगळ्यांना एकत्रित होणं गरजेचं आहे. म्हणूनच पुन्हा एकदा कळकळीची विनंती, केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.